नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज जाणार आहे आजीकडे, चला तर जाऊया. आणि सर्वात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर जाऊया आपण आजीकडे. तो बघा तिकडे आजीचं घर आहे. आजी तिकडे काहीतरी करतायत. आणि हा बघा आजीच्या अंगणात सब्जा बघा किती झालाय. हे बघा हा सब्जा उन्हाळ्यामध्ये थंडगार पियायला मस्त. हे बघा सब्जा बघा, तुळस आजीच्या अंगणामध्ये तुळस बघा. हे बघा पूजा रोज करते आजी. चला आता आपण आजीच्या घरी पोचलेलो आहे. इकडे कुठे आहेत आजी? ह्या बघा इकडे काय करता?
सारवण काढीत होतो.
सारवता? चला आज आजी सारवत आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा आजीने इकडे शेण आणलेलं आहे. हे बघा आजीने शेण घेतलेलं आहे.
त्या दारात उभी राहा, त्यांना इकडे येतोय.
हे बघा शेण घेतलेलं आहे. हे बघा मागच्या वेळेला बोललेले आजीला फुलांचा भरपूर शौक आहे. तर फुलं बघा देवासमोर सकाळी पूजा केलेली. हे बघा
रांगोळ्याचं नाहीच वाढवायचे. जय सद्गुरू. साधा सारव ना?
हो.
पण म्हणजे काढवायची शेण नाही ना तेवढ्या प्रमाण. एवढ्या प्रमाण शेण नाही.
हे बघा आजीने सारवायची सुरुवात केली.
आता सर्वांच्या घरोघरी प्रत्येकाच्या लादी बसलेली आहे, तर सारवायचा कुणाला हेच नाही, सर्वांच्या घरी लादी बसलेली आहे. आता कमी ठिकाणी अशा जमिनी भेटतील. आजीच्या घरी जमीनच आहे.
सारवण दिसतो ना?
हो, मस्त दिसतो. हे बघा, एकदम कलर भारी. सुकल्यावर तर अजूनच मस्त वाटत. काय लोकांच्या गावामध्ये शेण पण भेटताना मुश्किल आहे.
हो, विकत आणतात.
हां, शेण विकत आणतात.
डबरा माझा डबरा.
आमच्या गावामध्ये शेण भरपूर आहे, कारण गुरं भरपूर आहेत प्रत्येकाची. ढोरं भरपूर असल्यामुळे शेण भरपूर भेटतो, पण जमीन नाही कोणाची. फक्त आपला एकच घर ना.
हो, एकच घराचा जमीन.
एकच घराची जमीन आहे, बाकी सर्वांच्या घरोघरी लादी बसवलेली आहे. हे बघा, आजी पटापट सारवते. हे बघा किती झालं सारवून. हे बघा, इकडून सारवत त्या साईडला पोचले आजी. एवढा पटापट सारवत गेल्या. पहिली सणाची अशीच ना सारवायची?
हो, सारवून करणार, रांगोळ्या घालायचो.
पहिली सर्वांची अशीच जमिनीची घरं होती. आता कमी ठिकाणी अशा जमिनी बघायला भेटतात, पण जमिनीचीच खरी झोपायला मजा येते जमिनीवरती ना.
हो.
आता लादीवरती अंग दुखतो वगैरे, पण जमिनीवरती झोपायला भरपूरच मजा येते. अंगाला वगैरे म्हणजे त्रास काहीच नाही शरीराला. आता लादीवरती माणूस एकदम नाजूक झालेला आहे.
दिसतो मी.
म्हणजे एकदम कोण्या विण्यातून साफ. आजीला जास्त पायावरती नाही बसायला होईल, त्याच्यामुळे असं वाकून सारवतात.
पहिले आम्ही जमीन सारवली काना रांगोळ्या घातल्या का असा वाटायचा काय घरात आहे ना काय नाही, देवासारा घर दिसायचा. हो, पण आता कोण नाही पाडीत. आता लादीवर फडका मारली का झाली मोकली. तवा घर सारवला का माझ्या यायची, असं वाटायचा घरात किती माझ्या हाय चांगला असं वाटायचा.
एकदम भारी वाटायचा सारवल्यावरती घर
हो, असं वाटायचा.
आता लादी वगैरे किती पुसा, किती साफसफाई करा तरी काहीच नाही वाटत एकदम. कारण
त्या लादी बिदीला आता यस नाही. शेण सारीत होतं ना तर यस आला होता.
हो. सारवण वगैरे काढल्यावर म्हणजे व्यवस्थित राहतो ना 8 दिवस तरी.
काय
सारवण काढल्यावर महिना जातो.
महिना जातो, हाताने गौरीच्या आधी सारवला.
हां, हे बघा आजीने गणपतीमध्ये सारवलेला, गणपतीमध्ये सारवलेला, तिथून सारवलेलाच नाही.
नाही.
हां, गणपतीमध्ये सारवलेला, तिथून सारवलेलाच नाही. तर आज भाऊबीज आहे, आजच्या दिवशी भाऊबीज आहे, तर आजी आज सारवत आहेत. हे बघा तोपर्यंत बघा कशी डिझाईन तशीच आहे. आणि हे बघा इकडे आजीने सारवलेलं आहे.
पाठमोरे सारू का इकडं.
हे बघा इकडे आजीने असे काठीवरती असे कपडे ठेवलेले आहेत. हे बघा आता लोकांच्या घरी कबाट वगैरे आहे.
हो, आमच्या घरी नाही का बाट.
हां, आजीच्या घरी कबाट नाही, त्याच्यामध्ये असं लाकड्या काठीवरती हे बघा अशी काठी टाकलेली आहे त्या खिडकीतून ह्या खिडकीवर, आणि तिथे कपडे टाकलेले आहेत. आजीच्या घरी कबाट नाही आहे, त्याच्यामुळे असं ठेवते कपडे.
आजी एकटीच असते, है ना आजी?
हो, आई एकटीच असतो गावा मी.
आजीच्या तीन मुली आहेत आणि आजीच्या तीन मुली असल्यामुळे तिघींची पण लग्न झाली.
लग्न झाले.
हां, आणि तिघींना पण एकाच गावामध्ये दिलेली आहे. तिघींना पण एकाच गावामध्ये दिलेली आहे. आणि आता आजी एकटीच असते. आम्ही आहे सपोर्टला. तिघी पण एकाच गावामध्ये. म्हणजे आमच्या आई ते
दुसरे आहेत.
आमच्या आई आहे ते ह्यांची मुलगी 2 नंबर ना?
हो.
2 नंबर मुलगी ती. आजीला खोकला पण झालाय. हा बघा, इकडे पाटा आहे वाटण काढायसाठी. आता आजकाल मिक्सर निघाला आहे, तर मिक्सरमध्ये वाटण काढतात, पण हे पूर्वीच्या काळी ह्याच्यावरती, ह्या पाट्यावरती वाटण काढायची लोक. हे जाता का, पूर्वीच्या काळी जात्याचा वापर करायची लोक, म्हणजे दळण वगैरे काढण्यासाठी. हे आजींनी ठेवलं आहे सांभाळून, त्याचा आपण एक दिवस तरी वापर करू. तुम्हाला दाखवू ह्या जात्यावरती दळण वगैरे काढून. हे बघा, आता कोण नाही उपयोग करत, कारण आता चक्की निघालीत, तर चक्कीमध्ये दळण देतात दळायला. ह्याच्यावरती तांदूळ गहू वगैरे होतात ना?
हो.
हां, ह्याच्यामध्ये तांदूळ वगैरे दळू शकतात. हे बघा, जाता बोलतात ह्याला. आजीने मस्तपैकी सांभाळून ठेवलेलं आहे जुन्या आठवणी. आपल्याला ह्या घरामध्ये जुन्या आठवणी बघायला भेटेल.
आण, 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 बस.
बघा, आता थोडासाच राहिला आजीचा सारवायचा, बहुतेक झाला, आजीने सारवला.
पटकन पण सारवलं बघ.
मस्त पटापट आजीने सारवला. टाईम कसा गेला माहितीच नाही पडला आजीला.
लुगडा फाट.
हे बघा, हा कोटारा ज्याच्यामध्ये भात ठेवतात लोक. हा कोटारा, ह्याच्यामध्ये एक दोन खंडी राहतो ना भात? एक दोन खंडी राहतो ना कोटाऱ्यात भात?
हो.
हां, ह्याच्यामध्ये एक दोन खंडी भात राहतो. असं चौकोन जाग्यामध्ये असं लावलं ना का एक दोन खंडी भात राहतो. आणि हे बघा, घराची कौलं, हे कोण्या बोलतात ह्याला, ते पण आजीने ठेवलं आहे, कारण आता लोक पत्रे लावतात, ते हे बाकीचं उरलेलं आजीने सांभाळून ठेवलं आहे. हे बघा, का हे कौल बोलतात, कौल. कौला पण असे ठेवलेले आहेत आजीने. आपल्याला बघायला भेटत जुन्या आठवणी. आजींनी काय काय गोष्टी अशा ठेवल्या आहेत. अरे बापरे, हे बघा, ही माला आहे. ते बघा, आजीच्या घराला कौलच आहेत. हे बघा, माला आहे, वरती सापड्या वगैरे अशा ठेवलेल्या आहेत. म्हणजे एक्स्ट्रा काय सामान वगैरे असला तर मालावरती ठेवू शकता. हे बघा इकडे. आणि इकडे पण अशी दांडी लावलेली आहे. ते बघा कशी त्या कपाटात तिकडे टाकलेली आहे आणि ह्या खिडकीत बाहेर काढलेली आहे. आणि अशा पद्धतीचे आजी कपडे वगैरे, एक्स्ट्रा काही सामान असेल वगैरे ते असे ठेवते. हे आजीचे डबे. हे बघा, बालडी, डबा वगैरे. ह्याच्यामध्ये आजी सुकट वगैरे असं ठेवते. हे बघा, हे सुकटीसाठी वगैरे असं वापर करतात असले डबे तेलाचे. हे बघा, ही जुन्या काळातली परात, आता अशी कोण वापरत नाही. हे बघा, जुन्या काळची परात. आजीच्या घरामध्ये अशा जुन्या जुन्या गोष्टी अशा बघायला भेटतील. तुम्हाला दाखवते काय काय जुन्या गोष्टी आहेत. हे आता अशी भांडी नाही कोण वापरत, कारण आता स्टील निघालं आहे. हे बघा. बघा, ही टोपली आजी पहिली शेती करायची तेव्हा शेतावरती घेऊन जायची आजी. हे बघा, ही टोपली. आणि कोंबडी वगैरे झाकायला पण हिचा वापर करतात. हे बघा, हे भात वगैरे आपण मापून घेतो ते हिला आदवली बोलतात आणि पायली पण बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात हिला ते कमेंट करून सांगा. हा बघा, आजीचा इला. हे शेत वगैरे कापायला किंवा बटाटे कांदे वगैरे सोलायला आजी ह्याचा वापर करते. हे बघा, इथे ठेवूया आपण. आणि इकडे कलशी आहेत.
तिकडनं फाटी नेऊ बाहेर.
ओटला ही ओटी आहे आजीची, इकडे पूर्वी पण आली. हे बघा, ही ओटी आहे एवढ्या लांब. आजीने अशी ढोरं वगैरे चढू नये म्हणून असा पत्रा लावलेला आहे, म्हणजे इकडून ढोरं वगैरे चढणार नाही. दसऱ्याला आजीने असा नवा बांधलेला. हे बघा दरवाजाला, हे बघा, नवा बघा दसऱ्याच्या दिवशी बांधलेला.
सारवाय तो दम टाकून दम टाकून सारवतो. काय करू?
ते बघा शेण आणलेला आजीने सारवायसाठी.
सारवायला.
हां, तिकडे आपला हॉल पण सारवून झालेला आहे.
हा.
आता काय सारवायचं आहे?
आता ही पडवी सारवायची.
हां, ही ओटी सारवतात आजी.
ओटीवर. हो.
दम टाका आता.
आता दम टाकतोय असा. मग सारवतो.
सारवू मी?
नको. तुला म्हाताऱ्याला नाही वाटत.
आजी बोलते नको.
मी बरोबर वाटेल. सारवाय नाही झालाय, पण ते सारवला का तेवढा बेस आहे.
आता ओटी सारवायची आजीला. आजी कशा मस्तपैकी सारवतात नि असं सारवण कुठे बघायला नाही भेटत जास्त करून.
हो. नाही.
आता कमी जमीन राहिले, कमी ठिकाणी जमीन बघायला भेटते.
हो.
आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की आजीला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
मग सांगा.
<laughs> आजीला कमेंटमध्ये सांगा काहीतरी. <laughs> चला. हे बघा आजीने सकाळी जेवण बनवलेलं आहे ह्या चुलीवरती. चूल बघा, चुलीची पण पूजा आजी करते. हे बघा, जेवण वगैरे बनवण्याच्या आधी चुलीची वगैरे पूजा करते. आमच्याकडं तसा म्हणजे सर्वच जण करतात, जेवण बनवण्याच्या आधी चुलीची वगैरे पूजा करतात. हे बघा, जेवण शिजल्यावरती इथे असा भाताची वगैरे टोपं वगैरे इथे ठेवायसाठी जागा केलेली आहे आजीने. हे बघा, आणि हे लसूण वगैरे, लसूण जर चेचायची असली, फोडणीला वगैरे द्यायची असली तर अशी ह्याच्यानी फोडतात आजी. इथे ठेवते मी. हा, आजी आंघोळीला पाणी ह्याच्यामध्ये गरम करते.
जो पाईप दिसतोय त्याला फुकणी बोलतात आणि ही चूल फुकण्यासाठी वापर करतात असे. हा बघा, अशी फुकणी आहे, ही फुकणी आहे, फुकणी. आजीचं घर दाखवते. हा आजीचा हॉल आहे. हा बघा केवढा मोठा हॉल इकडे, आणि इकडे रूम आहे असा, इकडे रूम. आणि त्या ज्या वेली आणलेल्या आहेत त्या असा, ह्या वेली कशासाठी आजी?
हे आता कवला कवाल बिवाल बांधाय. कवाल बांधाय जातात मोनलं. आता शेत बांधून झाला, आता कवलाला होते.
मोनलं बांधाय. हां.
हो.
आता शेत वगैरे झाला, म्हणजे अजून मळणी वगैरे चालू आहे, पण त्याचा बांधायचा काम झाला आता. ते आता आणून ठेवलेले आहे. ते आता पुढचे म्हणजे कवाल वगैरे तोडतील तेव्हा.
ते मोनलं बांधायला.
मोनलं बांधायला.
चल, ते पायली उभी राहा मी.
चला.
आमची म्हातारी लय.
हे बघा, 2 मिनिटात आजीची ओटी पण सारवून झालेली.
हं?
ओटी पण.
हे बघा, आजीने ओटी पण सारवून झाली आजीची आणि हॉल पण सारवला. आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, ह्या साईडला अशा पद्धतीने आजीने कुपन घातलेली आहे आणि आतमध्ये कुपनीच्या आतमध्ये झाडं लावलेली आहेत. ते बघा, आंबा वगैरे, नारळीची वगैरे झाडं लावलेली आहेत. त्या त्या साईडला फुलं वगैरे पण आहेत, दाखवते तुम्हाला. ही बघा, इकडे आजीने फुलं लावलेली आहेत, फुलांची झाडं वगैरे. या बघा, मिरची बघा, एका झाडावरती कशा प्रकारची मिरची आहे. हे बघा, ही सफेद आहे. हे बघा, ही थोडी ऑरेंज, ही लाल. एका झाडावरती बघा तीन प्रकारच्या मिरची झालेली आहे. हे बघा, आणि तिकडे बघा, हे बघा, हे बघा कल्या बघा. आणि इकडे फूल झालेलं आहे. बघा, इकडे गोंड्याची फुलं आता उपलायची सुरुवात होते. ही सर्व फुलांचीच झाडं आहेत आजीनी लावलेली. इकडे हा पातीचा आहे, त्याच्यावरती पण फूल येतो. हे बघा, हा इकडे पेरू, आंबा, भरपूर मोठी जागा आहे आजीची. हे बघा, हे बघा, इकडे फुलं, हे इकडे नारळ आहेत, हा आंबा, तिकडे केरी खाली आहेत, केरीची झाडं. हे बघा, इकडे केरीची झाडं, तिकडे फणसीचं झाड आहे, नारळीचं आहे, रामफल, रामफल पण झालेत. हे बघा, इकडे रामफल, रामफल पण झालेत. ते बघा, पण माकड येतात इकडे, तर काय ठेवत नाही.
आजी घाबरली. हे बघा, इकडे सारवण वगैरे झालेलं आहे. आता सुकेल तो सारवण एकदम भारी. हे बघा, इकडे ओटी पण सारवलेली आहे आजीने. तर चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला तर टाटा बाय बाय करा. Bye bye.
Bye bye.